सातपूर पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या खुनाचा प्रयत्न आणि मोका लावलेल्या गुन्ह्यातील फरार आरोपी वेदांत संजय चाळगे याला गुन्हे शाखा युनिट-२च्या पथकानं उत्तर प्रदेशातील बागपत जिल्ह्यातून अटक केली आहे. आरोपीनं गुन्ह्यातील सहभागानंतर नाशिकमधून फरार होऊन आपला ठाव ठिकाणा बदलला होता. गंभीर गुन्हा आणि फरारीचा पाठपुरावा सातपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 313/2025मध्ये भारतीय दंडसंहिता कलम गुन्हा दाखल केला होता. गुन्ह्याच्या गंभीर स्वरूपामुळे नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध गुन्हे शोध युनिट-२चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉ. समाधान हिरे व पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी यांनी तांत्रिक विश्लेषण करत आरोपीचा ठाव ठिकाणाचा बागपत, उत्तर प्रदेश येथे असल्याचं निश्चित केलंय. पोलीस पथक 3 दिवस सतत गुप्त शोध आणि पाठपुरावा करून आरोपीला बडौत जिल्ह्यातून जेरबंद केलंय. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण. अटक पथकानं आरोपी वेदांत चाळगे याला बागपत जिल्ह्यातील न्यायालयात हजर करून ट्रान्झिट वॉरंट मिळविले व त्यानंतर त्याला नाशिकमध्ये आणून सातपूर पोलिसांच्या ताब्यात दिलंय. पोलीस आयुक्तांचे अभिनंदन व या उल्लेखनीय कार्याबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे विभागाचे उपायुक्त किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी पथकाचं कौतुक केलंय.